आता लघवीमध्ये इन्फेक्शन म्हणजे उन्हाळी लागणे हा फक्त महिलांमध्येच होतो का हा त्रास, जे आपण साधारणपणे आपण बघतो, पण तसं काही नाही आहे. महिला आणि पुरुषां किंवा आणि लहान बाळांमध्ये पण आपल्याला लघवीमध्ये इन्फेक्शन हे प्रमाण आढळतात. पण कसं असतं की लघवीचा मार्ग बारीक असल्यामुळे त्याच्यामुळे त्यांना इन्फेक्शन लवकर होऊ शकतं. पुरुषांमध्ये पण हे इन्फेक्शन कॉमन आहे आणि पुरुषांमध्ये जे लक्षण आपण बघतो, जसे लघवीला जळजळ होणे, लघवीला घाई होणे, रक्त पडणे, हे दोघंही महिलां आणि पुरुषांमध्ये सारखेच असतात. पण पुरुषांमध्ये ना जसं जसं वय वाढतं त्याच्यामध्ये पुरुष ग्रंथी वाढ होते, म्हणजे प्रोस्टेट ग्रंथी जी आहे ती वाढ होते आणि त्याच्यामुळे जे लघवीला जोर देणे, लघवीला अडथळा येणे आणि लघवीला आहे ना पाणी साचून राहणे, याच्यामुळे आहे ना त्रास जास्त होतो आणि हे लक्षणं वेगळे असतात पुरुषांमध्ये. पण बाकीचे जे लक्षणं आहे हे सारखे आहे, ट्रीटमेंट सारखी असते, पण थोडेफार याच्यामध्ये आहे ना प्रत्येकाला प्रमाण वेगवेगळा असू शकतो लक्षणाचे. काहींना लघवीमध्ये जळजळ होते, काहींना ताप येतो, काहींना वास येतो लघवीमध्ये, की काहींना किडनी स्टोन होतो. असं असल्यास, काही पण लक्षणं असल्यास आपल्याला गरजेचं आहे की आपल्याला हे युरिन इन्फेक्शनसाठी त्वरितच डॉक्टरांचा सल्ला घेणे आणि त्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही तपासण्या करावे लागू शकतात, जे आपल्याला आपले डॉक्टर सांगणार. अधिक माहितीसाठी तुम्ही Nerlikar Hospital, Gangapur Road इकडे संपर्क साधू शकतात आणि आमच्या इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा.